हा, कुठे चाललायस तू?
मुंग्याला साखर टाकायला चाललोय.
मुंग्याला साखर टाकायला. चला, ये इकडं. चल रे, ये. अरे ये लवकर, चल. हा, ये. ओ, इथे आहेत मुंग्या. ओ, इकडे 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 इकडे. ओ, इथं मुंग्या आहेत. ओ, आहेत का? हां, या मुंग्या. हां, टाक. तुझी साखर कुठे आहे? काढून देऊ तुला?
काढून द्या की. आता आता साखर साखर.
धर हातात. टाका इथं, इथं टाका.
सगळं टाका.
टाकलं, टाक. खाते मुंगी आता. हा, मृदान कवटी टाकली मुंगीला साखर.
मुंगीला टाकले, मुंगीला टाकलं साखर.
होय.
आणि ते मुंगी खाते टाकल.
मुंगी खाते होय. चल, ती खाते नंतर. चला, त्यांची ती घेऊन जाते आणि खाते.
ते काय आलं? ते काय आलं?
काय करतोयस? पाणी पुसतोयस?
सो मेरा शो होम्स में आप डेली इनका सर्विस है. देखिए, झाड़ू पोछा, बर्तन साफ होगा, टॉयलेट क्लीन होगा, जस्ट लाइक होटल, प्रॉपर रूम clean रहेगी. सो ये अच्छा है ये.
पडलं होतं.
काय केलेलं?
पडलं, पडलं.
कोणी सांडले पाणी? मम्मीने सांडले होय. छान येते की पुसायला तुला.
रोज करणार काय का? हा? पुसायचं?
रोज पुसणार का रे? पुसणार? अरे वा वा, छान छान.
चांगलं पुसलंस की रे. इकडे इकडे पुसा अजून. इकडे बघा.
ते छान झालं इकडे.
काय झालंय?
इकडे छान झालंय.
इकडे बघ, इकडे बघ. तुझा हात दुखतोय का?
दुखलाय.
दुखतो का हात असं पुसल्यावर?
दुखला नाही, दुखत नाही.
नाही दुखत होय. अरे वा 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 वा, छान छान.
झालं आता.
झालं?
झालं.
चला.
आता जायचं ना.
आता कुठं जाणार तू?
घसरून पडते मी अजून.
घसरून पडतोय होय.
उठायचं अजून बोलत.
होय.
बोलत होती. पप्पा पाहिलं मिठून. आता बाबा पण इकडे. बाबा पप्पा इकडे. पप्पा.
उन्हात का झोपतोय रे बाळा? हा का तुला छान वाटतं उन्हात झोपायला?
नाही.
इकडे बघ. खाली अंतर काय तर.
तिथे कोणी जाता?